नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश bhushangavai साहेबांनी ज्या दिवशी त्यांच्या भाच्याचं नाव राजा वाकोडेचं, 45 वर्ष वय, वकील होते, त्यांचं नाव ची शिफारिश जेव्हा मुंबई उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश म्हणून नियुक्त करण्यासाठी आली होती, त्या दिवशी जे collegium बसलं त्यातनं bhushangavaईंनी स्वतःला दूर ठेवायचं होतं आणि collegiumचा आकडा पूर्ण करण्यासाठी राहिलेल्या जजेसमधले सर्वात सिनियर जजला ॲड करून तो कोरम पुरा केला पाहिजे होता, असं विचार व्यक्त केले डॉक्टर अभय ओकनी, जे स्वतः सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश होते आणि आता आत्ता 2-3 महिन्यापूर्वी रिटायर्ड झाले. जेव्हा राजा वाकोडेचं नाव आलं तेव्हा पूर्ण भारतात एक तीव्र रिॲक्शन झाली. collegium ही पद्धती अशी आहे की सिनियर मोस्ट जे जजेस असतात सुप्रीम कोर्टचे आणि हायकोर्टचे, हायकोर्टचं collegium हायकोर्टचं असतं, त्याची अध्यक्षता हायकोर्टचे जे मुख्य न्यायाधीश आहेत ते करतात आणि सुप्रीम कोर्टचं collegium जे सर्व सिनियर असतात 5 लोक ते एकत्र येतात, त्यांची अध्यक्षता मुख्य न्यायाधीश करते. आणि collegiumच्या विरुद्ध नेहमी देशात एक विचार चालला किंवा प्रश्न उचलले जातात, कारण हे न्यायपालिकेमध्ये स्वतःच्याच एकामेकाच्या नातेवाईकांना प्रमोट करतात. त्यामुळे कितीतरी वडील मुलगा, काका पुतण्या असे बरेचसे तुम्हाला जोड्या सर्वोच्च न्यायालयामध्ये आलेल्या दिसतील. HR Khanna आणि संजीव खन्ना हे त्याचं सुंदर उदाहरण आहे की कधी मुलगा बाप हे सोबत आलेले आहेत. त्यामुळे तुम्ही आपल्या नातेवाईकांनाच का प्रमोट करता, म्हणजे भाई भतीजा वाद हा चालतो का? पण त्यासाठी मोदी सरकारने एक बिल आणलं होतं आणि मग त्या बिलानुसार सर्वोच्च न्यायालयामध्ये नियुक्तीसाठी एक वेगळी संस्था उभी करणार होते, पण कुठे ना कुठे त्या सरकारचं कंट्रोल दिसत होतं. त्यामुळे हा कायदा नवीन केलेला हा राज्यघटनेच्या बेसिक स्ट्रक्चरची छेडछाड करतो, त्यामुळे हा कायदा आम्ही रद्द करतो असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं. सर्वोच्च न्यायालयाच्या जेव्हा स्वतःच्यावर गदा येते तेव्हा ते लगेच निर्णय घेतात, परंतु लोकतंत्र म्हणजे ते आता आपण शेवटी न्यायपालिका कशासाठी आहे? लोकांसाठी आहे. संविधान म्हणजे राज्यघटना कशासाठी आहे? लोकांसाठी आहे. ज्या राज्यघटनेचं संरक्षक म्हणून सर्वोच्च न्यायालय आहे त्या राज्यघटनेमध्ये जर न्यायाधीशांची नियुक्ती कशी करावी असा कायदा आला तर लगेच ते म्हणतात की ते राज्यघटनेवरच हा हमला होऊ शकतो, basic structure of the constitution will get affected, म्हणून तो कायदा रद्द करतो. परंतु मुख्य जो निवडणूक आयोग आहे, भारतीय निवडणूक आयोग किंवा इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, इथे जेव्हा नियुक्ती होते आयुक्तांची, त्या नियुक्तीसाठी जेव्हा संविधान पीठाने एक व्यवस्था दिली होती की जिथे प्रधानमंत्री स्वतः राहतील, पंतप्रधान सोबत राहतील जे विरोधी पक्षनेते आणि त्यांच्यासोबत सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, म्हणजे पक्ष प्रतिपक्ष, पक्ष विपक्ष म्हणा आणि सोबत सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. त्यामुळे हे तीन लोक असल्यामुळे कुठे बॅलन्स निर्माण होऊ शकतं, प्रामाणिक माणसाची तिथे निवड अपॉइंटमेंट होऊ शकते, कुठलाही असा पक्षपात न करणारा माणूस तिथे येऊ शकतो. परंतु ही सर्वोच्च न्यायालयाने व्यवस्था दिल्यावरही केंद्र सरकारने एक कायदा आणला आणि ती मोडून काढली ती व्यवस्था, आणि त्या कायद्यामध्ये मुख्य न्यायाधीशाला गायब केलं. पंतप्रधान सोबत लीडर ऑफ अपोजिशन म्हणजे विरोधी पक्षनेता आणि पंतप्रधानांचाच एक सहकारी मंत्रालयात मंत्रिमंडळातला, म्हणजे दोघं जर एकत्र झाले तर ते जे पाहिजे, म्हणजे शेवटी सरकार जे पाहिजे तेच अपॉइंट करतं. त्यामुळे आज निवडणूक आयोगावर एवढे प्रश्न उठत आहेत. निवडणूक आयोग ज्याप्रमाणे काम करतं, सर्वोच्च न्यायालयामध्ये सारखे लोक जातात निवडणूक आयोगाच्या विरुद्ध, हे का झालं? अशा वेळेला तो कायदा रद्द केला नाही, कारण ते सरकारचं म्हणजे लोकांचं असो, निवडणूक असो, लोकतंत्र असो, त्याच्याशी काही आम्हाला घेणं देणं नाही, फक्त जेव्हा आमच्या अंगावर येतं तेव्हाच आम्ही पाहू, अशी काय न्यायपालिकाची मनीषा होती का, असे प्रश्न बरेचसे लोक विचारतात. या कार्यक्रमात खास करून जेव्हा भूषण गवईंनी आपल्या भाच्यालाच पुढे केलं त्याच्यानंतर बरेचसे आवाज उठले. त्याच्या अगोदरच साठे मॅडमला, मुंबईच्या एक वकील होत्या, त्यांना जेव्हा उच्च न्यायालयात मुंबईच्या आणलं तेव्हाही भरपूर लोकांनी प्रश्न विचारले, कारण त्यावेळेला साठे ज्या होत्या ह्या भारतीय जनता पार्टीच्या प्रवक्त्या होत्या. काय कुठल्याही राजकीय दलाच्या प्रवक्त्या काय कोण्या न्यायाधीशा पदावर नियुक्त होऊ शकतात का? ज्या विचारधारामध्ये त्यांचं संगोपन झालं त्याच विचारधाराने ते न्याय देणार का? आणि एका राजकीय दलाची विचारधारा जर तुम्ही घेऊन आले तर मग प्रामाणिकपणा कुठे राहील? असे बरेचसे प्रश्न त्यावेळेला उठवले होते. पण नंतर त्यावेळेला न्यायपालिका चूप होती, कलेजियमने कधी त्याच्यावर आवाज उठवला नाही. आणि त्यानंतर राजा वाकोडेची केस आली. मग लोक म्हणायला लागले की भाई त्या कॉलेजियमने हे म्हटलं की साहेब तुमचा स्पोक्स पर्सन किंवा तुमचा प्रवक्ता आम्ही न्यायाधीश बनवतो, एक आमचा भाचाही न्यायाधीश होऊ दे. म्हणजे तुम्हाला तिथं जेव्हा आम्हाला बोलायचं तेव्हा आम्ही चूप राहू, जेव्हा आम्ही काही करू तेव्हा तुम्ही चूप राहायचं. लोक एकामेकाला साये करू अवघे धरू सुपंत, काय हे काय म्हणीप्रमाणे तुम्ही चालले का, असंच होतं. ओक साहेब भरपूर बोलले. ओक साहेब बोलले की स्त्रियांना प्राधान्य दिलं पाहिजे. ते म्हणाले की जो मौलिक आधार आहेत, आपले काही अधिकार आहेत मौलिक, जो राज्यघटनेने दिले, त्या मौलिक त्या अधिकारांवर प्रत्येकच सरकार कुठलंही असो ते सरकार नेहमी घाला घालत आलेलं आहे. पण प्रत्येक ठिकाणी न्यायपालिका त्यांची कुठेतरी मदत केलेली आहे आणि आपण ते संरक्षण करत राहिलेलो आहे. त्यांना विचारलं की आताच्या सरकारमध्ये तुम्हाला काय वाटतं वर्तमान काळात? ते म्हणाले अभिव्यक्ती की आझादी, म्हणजे राईट टू एक्सप्रेशन हा जो अधिकार आहे, अभिव्यक्तीची स्वतंत्रता, हे कुठे ना कुठे आपल्याला फार त्रास देत आहेत. आणि हे त्रास दिल्यामुळे याच्याबद्दल मला फार चिंता होते. आणि तुम्हाला दुसरी गोष्ट, लिबर्टी, राईट टू लिबर्टी हा एक आम्हाला अधिकार आहे, त्याच्यावरही हल्ला होतो, खास करून जमानत देण्यात. जेवढ्या सरकारी एजन्सीज आहेत, म्हणजे ED, CBI, income tax, या ज्या हिशोबाने लोकांना अरेस्ट करतात आणि मग त्यांना जमानत मिळायला वेळ लागते, तेव्हा कुठे ना कुठे वाटतं की तुमच्या अधिकाराचा, मौलिक अधिकाराचा घाला होतोय. बऱ्याचशा गोष्टीवर ते बेबाक बोलले, परंतु ज्या गोष्टीचा त्यांनी उल्लेख केला, खास करून कलेजियमचा, आणि ज्या बाबतीत ते बोलले की आम्हाला असं वाटलं होतं की त्यावेळेला साहेबांनी म्हणजे भूषण गवईंनी थोडंसं स्वतःला बाहेर काढायचं होतं आणि ही अपेक्षा याच्यासाठी होती, कारण भूषण गवई जेव्हा न्यायाधीश होते, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश नाही, फक्त न्यायाधीश होते, सिनियर मोस्ट, तेव्हा त्यांच्यासमोर जेव्हा राहुल गांधीची केस आली 2 वर्षाच्या सजेशी, तेव्हा त्यांनी क्लिअर कट सांगितलं होतं की माझे वडील काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढलेले आहेत, त्याची जवळीक होती काँग्रेसची, त्यांची विचारधारा काँग्रेसची असल्यामुळे मी त्यांचा मुलगा आहे आणि ही जर राहुल गांधीची केस माझ्यासमोर आली तर उद्या होऊ शकतं माझ्यावर प्रश्न विचारते, त्यामुळे या केसमधनं मी बाहेर निघू इच्छितो. परंतु सरकारी वकील यांनी सांगितलं की नाही साहेब, तुमच्या न्यायदानावर आमचा विश्वास आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला बिलकुल तुमच्याच बेंचवर आमचे हे केस राहू द्या. पुढे मग राहुल गांधीला त्यातनं रिलीफ मिळाला, त्या गोष्ट वेगळी आहे. पण त्यावेळेला भूषण गवईचा फार लोकांनी वाहवा केली की पहा भूषण गवई किती प्रामाणिकपणे काम करतात. भूषण गवई म्हणाले रिटायरमेंट नंतर मी काही पद घेणार नाही, पुन्हा ही दुसरी गोष्ट. परंतु एक राजा वाकोडेची अपॉइंटमेंट नाही, कुठेतरी ग्रहण लागल्यासारखं वाटतं. आणि हा प्रकार कधी चालू राहणार? जर न्यायपालिकामध्ये असंच जर चालू झालं तर मग आपण फक्त राज्य, आपण म्हणतो की भाई IASचे पोरं IAS बनतात, त्यांना लिबर्टी देते. आपल्याकडे त्या खेडकर बाईंचं बरंच प्रकरण तापलंय, त्यामुळे दुसरी गोष्ट नेत्यांची मुलंच नेता होतात, अभिनेत्यांची मुलंच अभिनेते होतात. तर जो भाई भतीजा वाद जो चालतो नेहमी, आणि त्याला फार आपण क्रिटिसाइज करतो. भलेही मोदी साहेब म्हणतील की आम्हाला भाई भतीजा वाद नको, पण त्यांच्या पार्टीमध्ये सुद्धा तेच चालतं शेवटी. त्यामुळे हे न्यायपालिकामध्ये सुद्धा चालू आहे का? कॉलेजियमवर लागलेले प्रश्न खरे आहे की खोटे आहेत? अशा कितीतरी गोष्टी त्यांनी केल्या. आणि ओक साहेबांनी बेबाकपणे बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरे दिली. त्यांच्यावर एक आरोप होता की तुमचे वडील संघाचे होते म्हणून तुम्हाला अधिकार म्हणजे चान्स मिळाला सर्वोच्च न्यायालयात किंवा न्यायाधीश बनण्याचा. ते म्हणाले की मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मी 22 वर्ष न्यायाधीश होतो, मुंबईच्या हायकोर्टमध्ये होतो, कर्नाटकचे मुख्य न्यायाधीश होतो कर्नाटक हायकोर्टच्या, आणि मग सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश झालो. 22 वर्षाच्या काळामध्ये मी असं कुठलंही काम केलं नाही. त्यापेक्षा जर माझ्या वडिलांवर आरोप असतील तर मी तुम्हाला सांगतो, लहानपणापासून मी कधीही वडिलांना शाखेत जाताना पाहिलं नाही. त्यांचा संघाचे काही कार्यक्रम काही संबंध नव्हता. हा, 1-2 ट्रस्टमध्ये तिथे ते ट्रस्टी होते, तिथे काही संघाचे लोक सुद्धा ट्रस्टी होते. त्यामुळे जर तुम्ही त्यांना संघाशी जोडत असेल तर मग हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्यांनी या पॉइंटेड प्रश्नावरही रोखठोकपणे त्यांनी उत्तरं दिली.
आणि ओक साहेबांना ऐकल्यावर असं वाटतं की खरोखरच न्यायपालिकामध्ये घोळच घोळ आहे का? ज्या न्यायपालिकाकडे आपण फार मोठ्या आशेने पाहतो, मग वाटतं की जेव्हा न्यायपालिका म्हणते की निवडणूक आयोग ठीक करतोय, याचा अर्थ किंवा महाराष्ट्रामध्ये ही सरकार गैरकानूनी है फिर भी चलेगी आणि 2.5 वर्ष एकनाथ शिंदेची सरकार चालते, यावरून कुठे ना कुठे वाटतं की न्यायपालिकेचे सुद्धा हात बरबटलेले आहेत का? उद्या जर न्यायपालिकेवरच प्रश्न विचारायला लागले तर मग आपण कुठे पाहायचं? जर कुंपण शेत खायला लागलं तर मग शेताचं रक्षण कोण करणार? असे बरेचसे प्रश्न आहेत. परंतु शेवटी ओक साहेबांसारखे न्यायाधीश सुद्धा असतात, त्यामुळे कुठे ना आशेचा तो किरण, एक टिमटिमा दिवा आपल्या मनात राहतो. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा एकदा काही विषयासोबत तुमचा नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.